आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे, असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे, असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा. लाख मराठा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मागील 4 दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी शेकडो नव्हे तर लाखो मराठा समाज बांधव मुंबईकडे जात आहेत. आझाद मैदानावरील मराठा आंदोलनकर्त्यांची तेथील स्थानिक प्रशासनानं हेळसांड केल्याचा आरोप करत मराठा समाज बांधव पुन्हा तेवढ्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आता हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ ते हिंगोली मार्गावरील येळेगाव सोळंके फाट्यावर उद्या 2 सप्टेंबर रोजी मराठा समाज बांधवांच्या वतीनं रास्ता रोको करण्यात येणार आहे.
दादा जरांगे पाटील मराठ्यांचं दैवत, हा आज चौथा दिवस आहे आमरण उपोषणाचा आज आणि त्यांनी आजपासून पाणीसुद्धा सोडलेलं आहे. आणि शासनानं जे काही आमचे मराठा बांधव मुंबई इथे आझाद मैदानावर असेल, मुंबईला जे आंदोलनासाठी गेले होते, त्यांची सरकारनं गैरसोय केली. शौचालय बंद झाले, पाणी नाही, अन्न नाही, सगळीकडून सरकारनं हा डाव टाकला होता. परंतु मराठा बांधवांना आणि ग्रामीण भागातील मराठा बांधवांना सरकारचा हा डाव हाणून पडला. या सरकारच्या या अशा धोरणामुळं आज आम्ही पोलीस स्टेशनला असेल, सरकारी ऑफिसला असेल, आज आम्ही निवेदन देतोय की उद्या सकाळी येळेगाव सोळंके सर्कलच्या वतीनं, त्यामध्ये जडगाव असेल, लाख असेल, हिवरा असेल, आसोंदा असेल, धारखेडा असेल, सुरवाडी असेल, सर्व येळेगाव सर्कलमधील जवळपास 19 गावांच्या वतीनं उद्या येळेगाव सोळंके येथे रास्ता रोको आम्ही आंदोलन करत आहे. सरकारने मराठ्यांची जशी तिकडं मुंबईमध्ये एका दिवसासाठी परेशानी केली, तशी आम्ही सरकारची 365 दिवस आम्ही परेशानी करू इच्छितो. सरकारचा बदला वीट का जवाब पत्थर से देंगे, असं आम्ही सर्व मराठा बांधवांनी ठरवलेलं आहे.
येळेगाव सोळंके सर्कलच्या सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं 2 सप्टेंबर रोजी येळेगाव सोळंके फाट्यावर रास्ता रोको करणार असल्याचं निवेदन सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला दिलंय.
येळेगाव सर्कलच्या वतीनं रास्ता रोको करण्याचं ठरवलं आहे. या रास्ता रोको करण्याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या 29 ऑगस्टपासून आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत. आजपासून त्यांनी तर पाणी पण घेणं बंद केलेलं आहे. आता हे तालिबानी जे सरकार आहे, हे अतिरेकी डोक्याचं सरकार कोणतीही दखल घ्यायला आजपर्यंत तयार नाही. या नालायक सरकारने 29 तारखेला 2 दिवस तेथील मराठ्यांची अवसर होण्यासाठी तेथील हॉटेल, पाण्याची व्यवस्था पूर्णपणे बंद केली होती. हे जे धोरण आहे सरकारचं, हे धोरण निश्चितच अतिरेकी संघटना, जे अतिरेकी माइंडचे लोक आहेत, जे की तेच असे हे करू शकतो वागतात. त्याला प्रतिउत्तर म्हणून आमच्या मराठवाड्यातून लाखो माता भगिनींनी ट्रॅक्टरने, पिकअपने आणि ट्रेनने भाकरी, ठेचा, लोणचं असा सप्लाय पूर्ण 5 लाख लोक, 5 लाख मराठा बांधवांना पोहोचेल असा जेवणाचा सप्लाय परभणी मुंबईकडे पाठवण्यात येत आहे, तरी पण या सरकारला आदल येत नाही. म्हणून या सरकारचा निषेध म्हणून ही आंदोलन येळेगाव येथील आंदोलन आणि येळेगाव आंदोलन आणि मराठा आरक्षण समीकरण बनलेलं आहे. हे पाचवा आंदोलन सरकार पाचवा रस्ता रोको आहे येळेगावचा आणि हा रस्ता रोको येळेगाव सर्कलच्या वतीनं भरभरून पूर्ण प्रतिसाद, त्यात महिला, शाळे महिला, विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होणार आहेत आणि शेतकरी आपले बैलगाड्यासहित रस्त्यावर उतरणार आहेत. त्यामुळे या सरकारच्या मार्फत मी औंढ्याचे तहसीलदार तसेच जिल्ह्याचे कलेक्टर यांना पण निवेदन देतो. यांनी पण आमच्या रस्ता रोकोची दखल घेऊन आमच्या मागण्या लवकरात लवकर या नालायक सरकारपुढे मांडण्यात याव्यात. धन्यवाद.
इच्छितो आणि सरकारला सुद्धा सांगतो की आमचं आंदोलन हलक्यात घेऊ नका, कारण हे एवढं जड होणार आहे. आम्ही आता गावोगाव आज चाललेलो आहोत. आम्ही रस्ता रोको उद्या येळेगाव या ठिकाणी करणार आहोत. असेच रस्ता रोको पूर्ण महाराष्ट्रभर होऊन महाराष्ट्राचा जनजीवन विस्कळीत जर झाला त्याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस सरकार राहील.
मराठा समाज बांधवांच्या मागण्या तात्काळ पूर्ण करा अशी मागणी मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. हिंगोलीतील मराठा समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देत ठिकठिकाणी आंदोलन करत असल्याचं पाहायला मिळतंय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.